हाय फ्रेंड्स, आज आपण एकदम भन्नाट अशी आणि चविष्ट अशी वेगळी प्रकारची भाजी बनवणार आहोत. ही भाजी ग्रेव्हीची भाजी आहे. कशाची आहे पण ही भाजी आहे शिमला मिरचीची ग्रेव्हीवाली. जशी आपण पनीरची भाजी, सोयाबीनची भाजी किंवा आपण असे काजू करी असे जे बनवतात तशी मी शिमला मिरचीची एक वेगळ्या प्रकारची ग्रेव्हीची भाजी बनवलेली आहे. एकदम मस्त अशी लागते. तर आपण हे कसं करायचं आहे आणि याच्यामध्ये सगळ्याच भाज्यामध्ये जवळपास तेलाचं प्रमाण कसं कमी वापरायचं आहे ते देखील मी दाखवलेलं आहे. एवढंच मात्र की व्हिडिओ आपण स्किप करत पाहू नका, कारण यामध्ये जे छोटे छोटे टिप्स सांगितलेले आहेत ते आपले आपल्याला समजत न समजणार नाहीत, त्याच्यामुळे मी स्किप करून पाहू नका म्हणून म्हणत आहे. चला तर आपण ही कशी करायची आहे ते पाहूया. मी इथे पॅनमध्ये थोडंसं एक चमचा तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला जिरं मोहरी मी काहीच टाकलं नाही, फक्त आपल्याला शिमला मिरची वाफून घ्यायची आहे. आपण व्हिडिओ पाहताना व्हिडिओ मात्र स्किप करत पाहू नका, कारण जे माझे छोटे छोटे टिप्स बोलताना मी काही आठवलं तर मी सांगत राहते, ते आपण स्किप करून पाहू नका. थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि याला थोडं थोडं मऊ होईपर्यंत आपण याला वाफून घ्यायचं आहे. सगळ्या भाज्यामध्ये तेलाचं प्रमाण किती आणि कसं कमी वापरत आहे हे देखील आपण नोटीस केलं पाहिजे. मी हे भाजी शिमला मिरचीची ग्रेव्हीवाली करून दाखवत आहे आपल्याला. याला आपल्याला तीन ते चार वाफा देऊन घ्यायचे आहे, तोपर्यंत आपण याची पुढची प्रोसिजर करून घेऊया. आता हे आपल्याला वाफवण्यासाठी ठेवायचे आहे. यामध्ये आपल्याला शेंगदाणे मी कट भाजून घेत आहे. शेंगदाणे आणि खोबरं, आपण जेवढे शेंगदाणे घेतले त्याचे हाफ पट आपण खोबरं घ्यायचं आहे. दोन्ही पण आपल्याला एकत्रच भाजून घ्यायचं आहे. हे पहा, शेंगदाणे व्यवस्थित भाजून झालेले आहेत. त्यामध्येच मी दोन लाल मिरची टाकलेली आहे, एक तेजपत्ता कळ तुकडे करून टाकलेले आहे, हाफ इंच दालचिनी टाकलेली आहे. यामध्ये या गॅस बंद केलेला आहे. या गरम पॅनमध्येच आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. शिमला मिरची वाफवण्यासाठी मी दुसऱ्या कढईमध्ये ट्रान्सफर करून वाफवत आहे शिमला मिरची. आता हे थंड होण्यासाठी ठेवायचं आहे आपल्याला.
एकदम थोडंसं असं तेल टाकलेलं आहे. आपण पाहिला होता शिमला मिरची भाजते वेळेस मी केवढं तेल घेतलं होतं. आता आणखीन एक चमचा तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये मी जिरं मोहरी टाकत आहे. जिरं मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला कांदा टाकायचा आहे, बारीक कट केलेला. मी एक कांदा घेतलेला आहे, कांदा टाकत आहे. कांदा आपल्याला गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा आपला गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत आपण भाजून घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला आता मी एक छोटासा टोमॅटो कट केलेला आहे, ते टोमॅटो देखील यामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. थोडासा मऊ होईपर्यंत आपण याला वाफून घ्यायचं आहे. हे आपलं जे शेंगदाणे मसाला आपण जे भाजून घेतलं होतं, शेंगदाणे खोबरं वगैरे, मी यामध्ये आता मिक्सर करून घेत आहे. हे थंड झालेलं आहे. आता याला एकदम बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. हे पहा, हे एकदम बारीक पेस्ट झालेली आहे. यामध्ये आणखीन आपल्याला हे मिश्रण एकजीव होण्यासाठी थोडंसं पाणी टाकून आपल्याला मिश्रण एकत्र करायचं आहे. मी थोडंसं यामध्ये पाव टेबलस्पून धना टाकलेला आहे. अख्खा धना आणि भाजलेला नाही, कच्चाच टाकलेला आहे. यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. हे पहा, एकदम बारीक असे आपण हे पेस्ट बनवून घेतलेलं आहे, जेणेकरून ग्रेव्हीला थिकनेसपणा येईल आणि ग्रेव्ही एकदम खायला देखील चविष्ट लागेल. आणि शेंगदाण्याचं कूट, खोबऱ्याचं जे आपण टाकलेलं आहे ते वाटण आपल्याला कळणार नाही. हे जे मिश्रण केलं होतं आपण ते यामध्ये या पॅनमध्ये आपण याला टाकून घ्यायचं आहे आणि याला ह्या दोन्हीला पण व्यवस्थित आपण भाजून घ्यायचं आहे परत. यामध्ये आणखीन आपण काही मसाले ॲड करूया. थोडीशी हळद, हाफ टेबलस्पून गरम मसाला, चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. लाल तिखट मी ऑलरेडी लाल मिरची यामध्ये भाजून घेतलेली होती, त्याच्यामुळे लाल तिखट आपण प्रमाणानेच टाकायचं आहे.
जास्त तिखट हवा असेल तर आपण टाकू शकतो, मीडियम हवा असेल तर आपण या प्रमाणाने करू शकतो. हे सगळं टाकून आपण एकत्र परत भाजून घ्यायचे आहे. शिमला मिरचीला वाफवण्यास वाफण्यासाठी वेळ लागतो म्हणून मी दुसऱ्या पॅनमध्ये ट्रान्सफर करून त्याला वाफवलं वाफवत आहे. कारण शिमला मिरची थोडी पण जर कच्ची राहिली तर आपण त्याचा स्मेल येतो आणि त्याचा स्मेल आला की आपल्याला भाजी बिलकुल खावं वाटत नाही. पूर्ण जर व्यवस्थित आपण शिमला मिरची जर वाफवून घेतलं तर त्याचा स्मेल अजिबात येत नाही. आपली शिमला मिरची पूर्णपणे वाफून झालेली आहे. हे पहा, पूर्णपणे आपली शिमला मिरची कशी होती, ग्रीन कलर. आता पूर्णपणे याचा कलर देखील चेंज झालेला आहे आणि असं कट केले केले गे बघा कट होत आहे. असं पूर्णपणे एकदम मऊ होईपर्यंत आपल्याला शिमला मिरची वाफवून घ्यायची आहे. म्हणून मी दुसऱ्या पातेल्यामध्ये याला ट्रान्सफर करून वाफवून घेतलेला आहे. आता हे दोन्ही मिश्रण शिमला मिरची आणि हे वाटण आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्याला आपला हा मसाला जो केलेला असतो त्या त्याचा आणखीन ग्रेव्ही असते म्हणून मी त्यामध्येच पाणी टाकून घेतलेलं आहे. ते पाणी आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. याला आपल्याला दोन ते तीन मिनिट व्यवस्थित असं वा शिजवून घ्यायचं आहे. आता आपण पाहिलं असेल ग्रेव्हीवाली भाजी म्हणलं की एकदम तेलाचं प्रमाण आपण जास्त वापरतो, म्हणजे चमचमीत दिसलं की आपल्याला एकदम मस्त असं छान लागतात असं वाटतं आपल्याला. हॉटेलमध्ये भाज्या तेलकट असतात ना, त्यामुळे आपल्याला वाटतं की तशा केलं तरच, तेल जास्त टाकलं तरच आपल्याला तशी भाजी होती हॉटेलसारखी. पण नाही, हे चुकीचं आपल्याला आहे मत. पण मी आज तुम्हाला ग्रेव्हीवालीच भाजी शिमला मिरचीची एक वेगळ्या प्रकारची करून दाखवलेली आहे. आपण कधी केलं नसेल तर एकदा ट्राय करून पहा. आणि तेलाचं प्रमाण देखील मी किती वापरलेलं आहे आपण देखील पाहिलं असतं. आणि याला दोन ते तीन मिनिट आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. हे पहा, एकदम मस्त अशी आपली शिमला मिरचीची ग्रेव्हीची भाजी अप्रतिम तयार झालेली आहे. स्मेलसुद्धा एकदम मस्त येत आहे. आता आपण कस कसं केलं आपण हे पाहिलं आहे. आपण एकदा नक्की ट्राय करून पहा. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.